नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, महिला प्रीमियर लीग दोन हजार सव्वीसमध्ये आज एक मोठी आणि निर्णायक लढत पाहायला मिळाली. हा सामना होता दिल्ली कॅपिटल्स महिला आणि Gujarat Giants महिला संघ यांच्यामध्ये. हा सामना फक्त एलिमिनेटर नव्हता, तर फायनलचं तिकीट मिळवण्यासाठीचा संघर्ष होता. मित्रांनो, दिल्ली कॅपिटल्स हा संघ गेल्या काही वर्षापासून सर्वात सातत्यपूर्ण संघ म्हणून ओळखला जातो, तर दुसरीकडे गुजरात जायंट्ससाठी हा हंगाम करो किंवा मरो असा होता. दोन्ही संघावर प्रचंड दबाव होता. तर सामन्याची सुरुवातच खूप रोमांचक झाली. दिल्लीच्या खेळाडूंनी सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ दाखवायला सुरुवात केली होती. बॅटिंग असो किंवा बॉलिंग, दिल्ली प्रत्येक विभागात गुजरातवर भारी पडताना दिसली. गुजरातने प्रयत्न केले, पण महत्त्वाच्या क्षणी विकेट्स कमावले आणि तिथे सामना हातातून निसटला. या सामन्यात दिल्लीकडून फक्त एक दोन खेळाडू नाही, तर संपूर्ण संघाने जबाबदारी उचलून घेतली होती. टॉप ऑर्डरने चांगली सुरुवात दिली, मिडल ऑर्डरने डाव सावरला, बॉलर्सनी दबाव कायम ठेवला. हा विजय म्हणजे टीम एफर्टचा पूर्ण नमुना होता. तर Gujarat Giants कुठे कमी पडले? गुजरातसाठी हा पराभव खूप वेदनादायक आहे. सुरुवातीच्या विकेट्स पडल्या, पार्टनरशिप जमली नाही, प्रेशरमध्ये चुका वाढल्या, मोठ्या सामन्यात अनुभवाची कमतरता जाणवली असं म्हणावं लागेल. तर दिल्ली कॅपिटलची टीम सलग चौथ्यांदा फायनलमध्ये पोहोचलेली आहे. हा विजय खास आहे, कारण दिल्ली कॅपिटल्स महिला संघ सलग चौथ्यांदा फायनलमध्ये पोहोचला आहे आणि पहिल्या तीन फायनलमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. तर ही गोष्ट सहज शक्य होत नाही. यासाठी सातत्य, मेहनत आणि योग्य प्लॅनिंग असावे लागते. दिल्लीने पुन्हा एकदा सिद्ध केलं की ते मोठ्या सामन्यांचे बादशाह आहेत. आता मला सांगा, डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीस ट्रॉफी कोण जिंकेल? दिल्ली कॅपिटल्स की आर सी बी? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.